गेल्या लोकसभेला थेट उत्तरेतून येऊन डॉक्टर सुजय विखे दक्षिणेत खासदार झाले. भाजपला पक्षाचा जलवा विधानसभेत दाखवता आला नसला तरी विखेंचा जलवा गेल्यावेळी कायम राहिला. यावेळी मात्र सगळे विरोधक सावध झालेत. अगोदर लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक होणार असल्याने नगर दक्षिणची लोकसभा खरंच विखे ताब्यात ठेवतील का या चर्चा सुरू आहेत. नगर उत्तरेपेक्षा दक्षिणेच्या जागेची दरवेळी चर्चा होते, यावेळी ती सुरू आहे. खरंच विखेंना यावेळी निवडणूक सोपी जाईल का? पाहूयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. विखेंच्या विरोधात कोण या प्रश्नाचं उत्तर सोडण्याआधी पाहूयात विखे थोरातांचं काय चाललंय. जिल्हा बँकेत लक्ष घालून गनिमी काव्याने विखेंनी जिल्हा बँकेचं अध्यक्षपद भाजपकडे घेतलंय. त्यावेळी राष्ट्रवादीचे पाच संचालक फोडले. हा घाव थोरातांच्या चांगलाच वर्मी लागला. जिल्ह्यात राष्ट्रवादीची ताकद मोठी होती. काँग्रेस पक्षाचं नसलं तरी थोरातांचं वलय मोठं होतं. राष्ट्रवादीची ताकद घेऊन थोरात विखेंना सहज शह देत होते. थोरात विखे गटाची ताकद त्यावेळी समसमान होती. आता मात्र राष्ट्रवादीत फूट पडली, त्यामुळे थोरातांना आक्रमकपणे किल्ला लढवावा लागतोय. याचा प्रत्यय काही महिन्यापासून आला. जिल्हा बँकेचे संचालक विवेक कोले यांना सोबत घेऊन थोरातांनी विखेंच्या होम पिचवर चांगला डाव खेळला. अगोदर गणेश कारखाना व त्यानंतर तीन ग्रामपंचायती मिळून विखेंची अक्षरशः झोप उडवली. भाजपमधील आमदार राम शिंदे व अजितदादा गटाचे आमदार निलेश लंके असे सगळे विरोधक एकत्र येऊन थोरात आता लोकसभेलाही चांगला उमेदवार देणार हे यामुळे नक्की झाले. त्यामुळे विखेंना गेल्या वेळीपेक्षा यावेळी निवडणूक अवघड जाईल असे सध्या तरी दिसत आहे. आता पाहूयात विखेंविरोधात काय होऊ शकते. विखेंविरोधात महाविकास आघाडीकडून सुरुवातीला माजी कॅबिनेट मंत्री व नेवाशाचे विद्यमान आमदार शंकरराव गडाख यांचे नाव चर्चेत आले. गडाखांनी या चर्चेला सकारात्मक प्रतिसादही दिला. अचानक श्रेष्ठीकडून विचारणा झाल्यास आपण तयार असावे म्हणून गडाखांनी त्यांच्या पातळीवर यंत्रणाही कामाला लावली. त्यानंतर अचानक पारनेरचे आमदार निलेश लंकेंचे नाव पुढे आले. विखेंना फाईट द्यायची तर त्यांच्यासारखे आक्रमक शिलेदार हवा म्हणून विरोधकांनी लंकेंचे नाव उचलून धरले. लंकेंनीही त्यांच्या पातळीवर तयारी केली. त्यानंतर अचानक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचेच नाव त्यांच्या कार्यकर्ते घेऊ लागले. विखेंना घरी बसवायचे तर थोरातांनीच लोकसभा लढवायची यावर काँग्रेस व एकंदर सर्व विरोधक सहमत होते. मात्र थोरातांनी अद्याप या चर्चेत भाग घेतलेला नाही. नगर दक्षिणच्या राजकारणात शरद पवार आतापर्यंत चाणक्य राहिले आहेत. दक्षिणेत नगर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शेवगाव, पाथर्डी हे तालुके येतात. त्यापैकी श्रीगोंदा आणि शेवगाव पाथर्डीत विखेंच्या पक्षाचेच आमदार आहेत. नगरमधून संग्राम जगताप ही विखेंचे मित्र आहेत. राहिला विषय पारनेर, कर्जत, जामखेडचा, पारनेरचे आमदार लंके आणि कर्जतचे आमदार शिंदे यांच्याबरोबर विखेंचे जमत नाही. गेल्यावेळी पक्षाचा आदेश म्हणून आमदार राम शिंदेंनी लोकसभेसाठी प्रामाणिकपणे काम केले होते. पारनेरमधून विखे समर्थक झावरेंनी प्रामाणिक काम केले होते. यंदा मात्र स्थिती वेगळी आहे. शिंदे, लंके आणि थोरात ही युती विखेंविरोधात एकवटली आहे. इतर नाराजही वाढले आहेत. त्यामुळे गडाख, लंके किंवा थेट थोरातांचा सामना विखेंना सोपा राहिलेला नाही. विखे म्हणतात तशी त्यांची प्रवरा यंत्रणा सहा महिन्यापासून कामाला लागली असली तरी त्यांना आता ताकही फुंकून प्यावे लागणार आहे. जसजशी निवडणूक जवळ येईल तसतसे चित्रही स्पष्ट होईल. तोपर्यंत Nagari Punchचे या राजकारणाकडे लक्ष आहेच. तुम्हाला आजचा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. विषय आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा.